जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे आत्ताच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एस टी क्वेश्चन सरावासाठी दिलेला प्रश्न की केरळचे राज्यपाल कोण आहेत? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आरिफ मोहम्मद खान. केरळचे राज्यपाल हे आरिफ मोहम्मद खान हे आहेत. चर्चेमध्ये होते की केरळचे राज्यपाल जे आहेत त्यांनी विधिमंडळाने पाठवलेले विधेयक हे रोखून धरले होते, त्यामुळे सध्या ते चर्चेमध्ये होते. प्रश्न क्रमांक एक, ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीस महिला एकेरीची विजेती कोण आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरिना सबालेंका. अरिना सबालेंका ही ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीसची महिला एकेरीची विजेती ठरली आहे आणि तिने चीनच्या क्विन वेन झेंग हिचा पराभव केला आहे. तर चार ग्रॅ ग्रँड स्लॅम स्पर्धा आयोजित केल्या जातात, त्यामध्ये ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धा, त्यानंतर फ्रेंच टेनिस स्पर्धा असते, त्यानंतर विंबल्डन आणि त्या शेवटची असते अमेरिकन टेनिस स्पर्धा. तर अरिना सबालेंका ही जी आहे ही ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीसची विजेती ठरली आहे आणि ती बेलारूस या देशाची आहे. प्रश्न क्रमांक दोन बघूया. ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचा विजेता कोण ठरला आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, यानिक सिन्नेर. यानिक सिन्नेर हा ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीसचा पुरुष एकेरीचा विजेता ठरला आहे. हा इटलीचा आहे आणि ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धेमध्ये विजेतेपद जिंकणारा सिन्नेर हा इटलीचा पहिलाच टेनिसपटू ठरला आहे. प्रश्न क्रमांक तीन बघूया. कोणत्या रोगाच्या प्रभावाने थायलंडच्या समुद्रातील प्रवाळ हे मोठ्या प्रमाणात नष्ट होत आहेत? तर महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, yellow band disease. Yellow band disease या रोगाच्या प्रभावाने थायलंडच्या समुद्रतळातील प्रवाळ हे जे आहे हे मोठ्या प्रमाणात नष्ट होत आहेत आणि हवामान बदल तसेच तापमानवाढ हे सुद्धा याला कारणीभूत आहेत.
असे सुद्धा म्हटलं जात आहे. प्रश्न क्रमांक चार बघूया. अरुणाचल प्रदेशच्या किती उत्पादनांना जी I tag देण्यात आला आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बारा. अरुणाचल प्रदेशच्या बारा उत्पादनांना जी I tag हा देण्यात आला आहे. तर त्यामध्ये निशी वस्त्र असेल, मोनपा हस्तनिर्मित कागद असेल, अपातानी अशा एकूण बारा उत्पादनांना जी I tag हा देण्यात आला आहे. तर जी I tag हा याची मुदत जी असते ती दहा वर्ष असते आणि पहिला जी I tag हा आसामच्या दार्जिलिंग चहा याला देण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पाच बघूया. अलीकडे कोणता स्टार्टअप दोन हजार चोवीस सालचा भारताचा पहिला युनिकॉर्न बनला आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कृत्रिम ए आय म्हणजेच कृत्रिम आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा जो स्टार्टअप आहे हा दोन हजार चोवीस सालचा भारताचा पहिला युनिकॉर्न बनला आहे. कृत्रिम ए आय हा हे जे स्टार्टअप आहे हे भाविश अग्रवाल यांचे स्टार्टअप आहे आणि कृत्रिम ए आय हे बावीस भाषात संभाषण करू शकते, तसेच दहा भारतीय भाषा ह्या सुद्धा त्याला अवघ आहेत. प्रश्न क्रमांक सहा बघूया. युनेस्कोद्वारा मारल्या गेलेल्या सहा मिलियन यहुदींना सन्मानित करण्यासाठी कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय होलोकॉस्ट स्मरण दिवस साजरा करतात? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सत्तावीस जानेवारी. युनेस्कोद्वारा मारल्या गेलेल्या सहा मिलियन यहुदींना सन्मानित करण्यासाठी सत्तावीस जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय होलोकॉस्ट स्मरण दिवस हा साजरा करतात. प्रश्न क्रमांक सात बघूया. ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धेतील महिला दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सेहसु वेई व एलिसे मेंटेन्स यांनी ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धेतील महिला दुहेरीचे विजेतेपद हे जिंकले आहे. प्रश्न क्रमांक आठ बघूया. कोणत्या दोन देशात डेझर्ट सायक्लोन युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारत व सौदी अरेबिया. भारत आणि सौदी अरेबिया या दोन देशामध्ये डेझर्ट सायक्लोन हा युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला आहे. सौदी अरेबिया या देशांना मिस्र देश असे सुद्धा म्हटलं जाते. प्रश्न क्रमांक नऊ बघूया.
तैवानचे नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहेत? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लाई चिंग ते. लाई चिंग ते हे तैवानचे नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष बनले आहेत आणि ते डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पक्ष या पक्षाशी संबंधित आहेत. नेक्स्ट डे क्वेश्चन तुमच्या सरावासाठी, केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार कोण आहेत? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.